ब्लॉग नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी घालते की थापते ती आता भाकरी थापा थापा. मग ती जाव आहे ना, जाव लय कुचकी, लय काम लावती मला, लय कुचकी, सारखं काम सांगत असते काही ना काही काही ना काही. आता बघा मला नॉनव्हेज खात नाही मी, तर बघा मला भाजी नाही केली आणि सगळ्यांना मटण खायला केलं. एक सुक्क कढईभर सुक्क केलंय, पातेलभर वल्ल केलंय रश्श्याचं घेतल्या, चपात्या करून घेतल्या आणि मला भाजीच नाही खायला. आता मी बघा तिच्याकडे कशी बघत आहे.
करून दाखवायचं असतं. मस्त या भारी मस्त. आणि इकडं चिकन
नको पुसू त्याला, नसेल पुसत, राहू दे.
झाकून टाका आता ही. आणि इकडे
स्वतःच स्वतः कसं कळत मला काय जीव नाही होय हा? काम करून घेते माझ्याकडून, मला खायला करत नाही. बघतेच मी तिच्या होऊ दे माझ्या भाकरी.
आणि तिला तरी खायला कुठं गेले
सांग काय तुला लयच तोंड चालत का तुझं चुरू चुरू?
सांग की.
हा सांग का पप्पाला? हा तुझा बाप बी तसलंच आहे. माझी बाई माझी बाई माझी बाई, कशाची बाई? काम करून घेते तुझी आई माझ्या कोण आणि खायला बनवत नाही मला. अगं असं नसतं. मी काय खायचं सांग बरं?
दही दही आणायला गेले तर दही संपलं होतं.
तूच सांग आता मी काय खायचं. तुम्ही खा माया पुढं वाचा वाचा सगळे, मी जाते उपाशी. जमन ना
आपल्यात तर खायचं नाही, नाहीतर खाल्लं असतं चिकन.
मग भाजी करायला काय होतं तुझ्या आईसला?
अगं कर ना.
कवा किती वाजले? बारा वाजले, टाइम आहे जेवायचा.
दहा नाहीत वाजल्या, अकरा वाजलेत. सॉरी, बाराला सहा मिनिटं कमी आहेत.
तेवढी बरी म्हणली भाकरी थापून घे तेवढ्या चार
मग थापकी
थापते बाया. काय बायचा जन्म आहे माझा, काम करायसाठीच आहे. घेते थापून.
इकडे गिराईक होऊन बसलंय चिकनला. मी म्हणती की आपण दोघं सारखेच आहे.
मम्मीला बोला इकडं, ए, सुरतला बोला इकडं. एक मिनिट.
जसा तवा चुल्या नाही गॅसवर, आधी हाताला चटके मग भाजती भाकर. अरे संसार संसार,
अगं त्याची संसार संसार म्हणते, भाकरी फुगती का बघ तिकडे.
फुकणी फुगणी फुक. अरे अरे हा बाबू बाजू ती भाकरी जसा तवा गॅसवर.
आमचं सगळं काम झालेलं आहे, माणसाला जेवण पण बनवून झालेलं आहे. या पोरांना चिकन मटन करून काय बनवून ठेवलेलं आहे. मी आता भाकरी करते रपा रपा. हे बघा, हे हमेशा मध्ये मध्ये करत असतं कशाला ना कशाला. आता चला लागल पोषू. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, प्रत्येक व्हिडिओची नोट नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर मी आता घेते रपा रपा भाकरी थापून. माणसाला नाही चमकुळे माणसाला भुका लागला तो असंच कंटिन्यू करा तोपर्यंत बाय.
करपली भाकर. भात
कर रे पुरी
ऐसा कोई सिस्टम है रे बाबा.
सिस्टम. हम ना झाड़े से भाकरी भाजते, हमारे पास उल्टा ना ये है वो ना चिकन में डाले, इसलिए हमने ना ये झाड़े लिए ये चवाते थे भाकरी ते ते भाकरी भाजी को. और हमको ना भाकरी बहुत अच्छा आता है बरं का, हमारा भाकरी का नाद नहीं करने का. और हमने चपाती भी किया है, देखो इधर कनिक मळ के कनिक की चपाती किया है हमने. और हमारा इंग्लिश में अच्छा है, हम हमारा ना नाद नहीं करने का.
अरे इंग्लिश बोलती का हिंदी बोलती तू?
और हम हिंदी करते हैं, हम हिंदी बोलते हैं, हम मराठी बोलते हैं, हम सब बोलते हैं. हम है तो कोई गम नहीं है, समझे? समझे नहीं समझे? समझो हमको समझ समझ में आता, हम क्या बोलते, तुमको नहीं आता, तुम्हारा प्रॉब्लम, हमको क्या करने का है, हम लोग आकर चलेगा इधर. तुमको नहीं आता समझ में, नहीं आता तुमका प्रॉब्लम, हमको क्या करने का है. भात आ भाकर तुटली माझी, ओ my God, शी बाबा.
हम्म, भाकरीला तू तर म्हणते भाकरी बनवायला मी एक्सपर्ट आहे.
मग आहेत ना, बघ ना, दिसती का तुकल्यासारखी? तुकल्यासारखी दिसती का?
ओके ओके, इथं ओके, इथं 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 इथं.
टिपकवली मी तिला, टिपकवली. नाद नाही करणे का बाई आमला, नाद नाही करणे आमला, नाद नाही करणे का बाई. अरे बघा पंगत बसली, अंगत पंगत. तुमचं ते डबडं बंद करा ना, तर फोडून टाकीन.
मटन.
हा मटण खा खा खाऊ गदाडच आहे तुम्ही. हे बघा आता दणकून ये स्वयंपाक बिपाक करून घेतलाय, खाऊ खायला बसले तर, आणि आम्हाला भाजीच नाही खायला. काय बनवायचं? तुम्ही मटण आणलं, आम्ही काय खायचं?
तुला उद्या मटन, उद्या मटन, बुधवार.
हा उद्या काय? आय कस तुम्ही उद्या व अजून एक बोकड कापा आणि खात बसा. आम्ही उपासाचा उपासाचा चांगलं चांगलं खात असतो, वाईट वांगा खात नाही असं.
उद्या काय
हे असं कोणी खायचं? हे असं कापा कापी करून छी छी छी, आम्ही असलं खात नाहीत.
पनीर. उद्या आणायचं मटन.
दणकावा पोराव. हा एवढं उताना वागू नाही जरा.
उद्या काय बुधवार आहे ना?
विजय आणायचे मटण आज खाल्लं काय हे होणार आहे काय? पौर्णिमा आहे उद्या. विजय आणायचं मटण आज कशाला खाल्लं मग?
तुझी भावाची पोरगी बघ.
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या. सगळी दुनिया खाते, त्यात काय तवा. लेकरू येते, लेकराला काय नसतं.
खा बाई.
दानक्वा दानक्वा पोरं नो. हा ना, मचाव मचाव वडपातची. हां खा, वड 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 वडपातची पारुशी अंगाने. मचाव मचाव मचाव.
तुझी भावाची पोरगी बघ.
खाऊ द्या ना, तुमच्या का पोटात दुखतोय?
पीस पीस खाती.